राहुल चौगुले, यशवंत क्रांती संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे. बेडग गावातील विविध विकास कामाबाबत आम्ही 20/1/2025 रोजी तसेच 5/2/2025 रोजी दोन माहितीचे अधिकार टाकलेले व संबंधित कामाची माहिती आम्ही मागत होतो. जी माहिती 20/1/2025ला जी माहिती मागवलेली आहे, त्या माहितीला आज एक महिना झालं. संबंधित काम हिंदू मशानभूमी सुशोभीकरण तसेच महिला प्रशिक्षण उपयुक्त प्रशिक्षण शिबिरची माहिती होती. ह्या संदर्भात कामाची इस्टिमेट कॉपी व कामात आलेला खर्च याची आम्ही माहिती मागवत होतो. पण संबंधित ग्रामसेवकांनी गेले एक महिनाभर आम्हाला कामाची माहिती देण्यास टाळाटाळ केलेली आहे. तरी आम्ही आज माहिती मागायला गेलेले असताना संबंधित त्या कोरे म्हणून ग्रामसेवक जो आहे त्याने मगरुरीची भाषा केली, जी भाषा सर्वसामान्य लोकांच्या आवाक्याबाहेरची आहे. त्याचा मजुरीपणा व माजुरीपणा खूप भयंकर होता. आपण पुढील व्हिडिओत बघशीला ते. बेडग गाव हे भ्रष्टाचाराने माखलेले असताना त्या भ्रष्टाचाराला खत पाणी घालण्याचं काम हा ग्रामसेवक करत आहे. कुठेतरी आपल्या टक्केवारीला बाधा येईल व आपला भ्रष्टाचार उघड होईल म्हणून याने या संबंधित कामाची माहिती देण्यास आम्हाला टाळाटाळ केलेली आहे. तरी माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की या संबंधित कोरे ग्रामसेवकची खातेनिहाय चौकशी करून त्याच्यावर उचित कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे, जर याच्यावर कारवाई नाही केली तर. धन्यवाद.
काय
वेळेत देत नाही म्हणून तुम्ही तक्रार करा माझ्यावर.
अहो, पण महिना झाला मी तुम्हाला माहिती मागितल्या.
ते सांगायला आलोय, मी दिलं नाही देत, मला मी दिलं नाही वेळेत, तुम्ही तक्रार करू शकता पुढं.
हो. तुमचं काम आहे नाही माहिती द्यायचं?
आहे की मग मी दिलं नाही म्हणून तुम्ही तक्रार करा माझ्यावर.
तुम्हाला दोन गावचा कारभार सांभाळायचा होत नाही तरी तिकडचा राजीनामा द्या रे.
ती कोण कोण सांभाळेल ते ते ऑफिसच ठरवणार ना, त्या ऑफिसला कळवा त्याचं दोन गाव आहे, त्याचं एक गाव कमी करा.
तुम्हाला होत नाही मग? म्हणजे एखाद्या कामाची माहिती मागितली आम्ही एड्यालावड्याच आहे म्हणा की ग्रामस्थ.
आम्ही तुम्हाला काय सांगालोय, माझ्याकडनं वेळेत झालेलं नाही, तुम्ही काय आहे ती तुमची तक्रार वर द्या.
मग तुम्हाला महिना महिनाभर वेळ नसतोय काय?
मला 2 महिने वेळ मिळत नाही. पुढं तुम्हाला काय सांगितले मी, तुमची माझ्या मला आता माहिती मिळाली नाही मागितलेली नाही, तुमची झाली सुरुवातीला.
ही म्हणजे मजुरीची भाषा झाली तुमची. तुमची झाली. तुम्ही आता महिनाभर एखाद्याला माहिती देत नाही तर म्हणल्यावर
उद्या घेऊन जावा, उगाच कशाला तोंडावर घालायला.
नाही, तुम्ही महिना महिनाभर माहिती देत नाही आणि म्हणताय 2 महिने आम्ही देत नाही म्हणल्यावर.
अण्णासाहेब.
हां.
ते हे मॅडम गेले जेवण.